नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, मी आत्ता ठाण्यात आहे आणि ठाण्यात आत्ता मी ऑक्टोबरमध्ये जो चित्रपट रिलीज होतोय नाद हार्ड लव्ह, तर त्याचा आत्ता आम्ही म्युझिक लॉन्च बघितलं, त्याची काही गाणी ऐकली आणि त्याचे दिग्दर्शक प्रकाश पवार माझ्याबरोबर आहेत. प्रकाशजी, तारांगणमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आपण पुन्हा एकदा भेटतोय आणि अतिशय सुंदर तुम्ही गाणी केली आहेत. तुम्हाला गाण्याचा सेन्स आहेच चांगला, मला माहितीच आहे ते, पण खूप छान तुम्ही बांधलेलं आहे. तर एकंदरीत हा सिनेमा काय आहे ते त्याच्यापासून आपण सुरुवात करू.
तारांगणच्या प्रेक्षकांचं खरंच मनापासून आभार आणि तारांगण हा माझा एका सगळ्या आवडत्या चॅनलपैकी हा एक चॅनल आहेच, कारण कधी मंदार सर बोलत असताना ते ज्यावेळेस हसत मुखाने प्रश्न विचारतात तर त्यावेळेस उत्तर द्यायला पण मजा येते.
धन्यवाद. अगदी बरोबर.
आता वळूया आपल्या सिनेमाकडे. नाद हा चित्रपट आमचा ऑक्टोबरच्या 18 तारखेला चित्रपटगृहात रिलीज होतो आहे. आज त्याचं म्युझिक लॉन्च झालं. पंकज पडघन यांनी खूप चांगलं म्युझिक केलं याचं आणि विनायक पवार जे की म्हणजे बरेचसे त्यांची हिट गाणी आहेत, त्यांचे शब्द म्हणजे अगदी असं तोळ्या तोळ्याने विकत घ्यावे असे शब्द असतात, तर त्यांनी या चित्रपटाला देखील चांगले गीत दिलेत.
बर, अगदी.
आणि आदर्श शिंदे, आनंद शिंदे, अभय जोधपूरकर, हर्षवर्धन बावरे, सायली पंकज असे सगळे आनंद शिंदे सरांनी, तर इतक्या सगळ्या चांगल्या गायकांनी गाणी गायलीत, त्यामुळे ते निश्चित चांगले झालेत. तर आत्ता ह्याची गाणी तुम्हाला पुढच्या आठवड्यापासून म्हणजे 9 तारखेपासून यूट्यूबवरती यायला सुरुवात होतील, तर तुम्ही त्या गाण्याचा आनंद नक्की घ्या.
तसा हा विषय प्रेमाचा हे कळलेलंच आहे आणि आजवर खूप प्रेमपट येऊन गेलेत. प्रेमाचा असा कोणता रंग आहे या सिनेमात की जो तुम्हाला वेगळा वाटला आणि तुम्ही प्रेक्षकांना दाखवणार आहात?
खरं सांगायला गेलं तर जसं मी म्हणेन की मी एक 90च्या काळातला म्हणजे जन्म घेतला, म्हणजे 83 माझे बर्थडे. सो मला माहिती आहे की प्रेमाचा काळ जो जगलेली पिढी होती ही वेगळी होती आणि आत्ताची जी पिढी आहे म्हणजे आत्ताच्या इतक्या वर्षात जर तुम्ही पाहिलं तसं तर निव्वळ प्रेमावरती एक सिनेमा यावा तशा पद्धतीचा सिनेमा मला ना कुठला वाटला नाही.
बरोबर.
तर नाद ह्या सिनेमामध्ये तीच एक गोष्ट आहे की जुन्या आपण एखाद्या डिशला पुन्हा एक कशी सजावट करून परत लोकांसमोर मांडतो, म्हणजे जसं आपण म्हणतो की पॅरलल पॅन्ट परत आली, त्यानंतर बाकीच्या ज्या गोष्टी नव्यानं आपल्या येतात, तसाच नाद हा तसा पाहिला तर एका जुन्या व्हर्जन पद्धतीचा सिनेमा आहे, पण तो आता नव्यानं एक वेगळ्या मसाल्याने त्याला आता लोकांसमोर साजरं करणार आहे.
बरोबर. आणि ह्याची मी आधीच म्हटलं होतं गाणी खूप छान झाली आहेत, ऐकायला तर चांगली आहेत, पण मला ती त्याची फ्रेम खूप आवडल्या, दृश्य चौकटी त्याच्या मला खूप आवडल्या आणि मला उत्सुकता निर्माण झाली, कुठे शूट केलंय तुम्ही, इतका सुंदर तुम्ही निसर्ग दाखवलाय महाराष्ट्रातला.
निसर्गाच्या बाबतीत बोलायला गेलं तर खरं सांगाल तर आपल्याला आता मी पुण्यातून बरीचशी कामं चालू असतात. सो भोर ही एक ती सिटी आहे की जिथं खरं सांगाल तर एक वेगळा निसर्ग आहे आणि तो निसर्गरम्य ठिकाणामध्येच आम्ही हे सगळं शूट केलं आहे. तर ते हे बरंचसं परिसर भोरच्या परिसरात ठिकाणी शूट झालेले आहेत.
बरोबर. आणि एकंदरीत शूटिंगचा अनुभव कसा होता, किती दिवसात पूर्ण केला आणि कशी छान अगदी तुम्ही ठरवली होती तशी झाली आहे फिल्म?
हो, आणि सिनेमाचं सगळ्यात चांगली गोष्ट की आम्ही रिसेंटली हा सिनेमा शूट केला आहे, म्हणजे मला वाटतं आपण फौजविषयी बोलत होतो त्यानंतर हा हा ताजा ताजा म्हणजे.
ओके, हो, त्याच्यानंतर म्हणजे हा अगदी ताजा ताजा आहे हा.
आणि ह्या सिनेमाची एक सगळ्यात एक पॉझिटिव्ह गोष्ट असेल की एका शेड्यूलमध्ये हा सिनेमा कंप्लीट झाला.
वा, क्या बात है.
म्हणजे कुठेही याला कुठे म्हणतो की ब्रेक किंवा असं न लागता एका शेड्यूलमध्ये हा सिनेमा शूट झाला, त्याच्या काही दिवसात त्याचं पोस्ट झालं आणि आता हा सिनेमा रिलीजला आहे.
बरोबर
म्हणजे कुठेही असं रटाळपणे काम झालेलं नाही आहे. त्यामुळे उत्स्फूर्तपणे काम करण्याची मजा वेगळीच असते.
बरोबर. आणि तुमचा नायक तर चांगलाच आहे, नायिका नवीन आहे, यशला तुम्ही परत एकदा खलनायकी, त्यांच्या कामाबद्दल काय सांगाल?
रावणच आणतोय. <laughs> किरणचं म्हणेन तर किरण एक उत्तम अभिनेता आहे. देवमाणूस ही सिरियल त्यांनी ज्या पद्धतीनं गाजवली तर त्याच्यामध्ये त्याचे एक चतुसूत्री असं जे अभिनय म्हणतो तो त्याच्या अंगात नक्कीच आहे. आणि या सिनेमामध्ये त्याचा सगळ्यात चांगला की तो एक नायक म्हणून चांगल्या पद्धतीने उभा राहिला आणि तसाच त्याला स्ट्रॉंग पद्धतीनं खलनायक उभा राहिल्यामुळे तर दोघात द्वंद्व चांगलं झालं आहे.
बर
आणि या द्वंद्वाची एक गंमत अशी की ह्या याच्यातून कोण जिंकतंय कोण हारतंय हे नाही, पण हे दोन्ही लोकांना शेवटी आपापले नायक वाटतात.
बर बर.
तर ती गोष्ट तुम्हाला यातून बघायला मिळणार आहे. राहिला प्रश्न, नायिका जरी नवीन असली तर ह्या चित्रपटामध्ये मला खास करून उल्लेख करावा असं वाटेल की जसं किरण गायकवाड आहे, आपला यश डिंबळे आहे, तर हे सोडून देखील सिनियर कलाकार खूप आहेत.
खूप आहेत, बरोबर.
म्हणजे जयवंत वाडकर सर असतील, विजय पाटकर सर असतील, कमलेश सावंत असतील, मला वाटतं अजून बरीचशी नावं मला आता हां.
सगळी मोठी नावं आहेत ही.
आणि या सगळ्या गोष्टीचा सगळ्यात जर फायदा कोणाला झाला असेल तर त्या मुलीला झाला आहे.
ओके, बरोबर.
म्हणजे यांच्यासमोर प्रत्येक सीनला हा सिनियर आर्टिस्ट असल्यामुळे आपण पाहत असतो की ॲक्शन गिव्ह रिॲक्शन्स, सो त्याच्यामुळे तिला काय नवीन जातच नव्हतं.
अगदी
त्या लोकांनी खूप चांगल्या पद्धतीने त्याकडून काम करून घेतलं आणि त्यांच्याशी चांगल्या पद्धतीने बिहेव केलं असं.
अगदी. आणि प्रकाशजी, तुम्ही आत्ताच उल्लेख केलात की हा सिनेमा अगदी झटपट पूर्ण झाला, तर मला ह्याचं म्हणजे तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे, ह्याच्यासाठी आपण निर्मात्यांनाही क्रेडिट द्यायला हवं, कारण असे निर्माते आपल्या मराठीत मागं उभं राहणं गरजेचं आहे आणि ते ठाण्याचेच निर्माते, जरा त्यांच्या कॉन्ट्रीब्युशन बद्दलही सांगा.
हो, खूप खूप. येस, निर्माते ठाण्याचे आहेत आणि दुसरी गोष्ट की त्यांचं कॉन्ट्रीब्युशन खूप ग्रेट आहे. कारण दिग्दर्शक एक थॉट आणू शकतो, पण निर्माता म्हणजे हा शब्दच असा की निर्मिती ही त्याच्याकडूनच घडते.
बरोबर बरोबर.
आणि आपण कितीही चांगला विचार केला तर तो जोपर्यंत आपल्याला एक्झिक्यूट करायला त्याला एक जे पाठबळ लागतं ते नाही भेटत.
आणि ते रिलीज पर्यंत टिकवून ठेवणं ही फार महत्वाची गोष्ट आहे.
हीच हीच हीच. आणि मायलक की माझे सिनेमे मी कधी ज्यावेळेस मुहूर्त करतो तर त्याचा तो प्रवास त्याचा पडद्यापर्यंत असतो. यश अपयश हा एक त्याची वेगळी बाजू असते, पण पूर्णत्वाला जाणे, लोकांसमोर ते आपण मांडू शकणे ही माझ्यासाठी जी काही गोष्ट आहे ती निर्मात्यामुळे शक्य झाली. मी निर्मात्यांचे खूप आभार मानेन.
अगदी. मला वाटतं की प्रकाशजी, तुम्ही नशिबाचा उल्लेख केलात, पण मला वाटतं की नशीब तर हवंच, पण गुणवत्ताही तेवढीच महत्वाची आहे. आणि म्हणजे मी आता इतकी वर्ष काम करतोय या क्षेत्रात आणि मला जो काही सिनेमा कळतो त्यानुसार मला तुमच्याकडून खूप अपेक्षा आहेत. तर तुमचे 4 सिनेमे आलेत, आणखी खूप चांगले येणार आहेत त्यामुळे आधी सर्वप्रथम मी तुम्हाला नादसाठी शुभेच्छा देतो आणि भविष्यात तुम्ही आणखी चांगलं काम कराल अशी मी तुमच्याकडून अपेक्षा ठेवतो.
नक्की
खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद.
Thank you, thank you so much, thank you, thank you.